नमस्कार मंडळी, मी अध्याय तिसऱ्याच्या ओव्या आता वाचायला घेते. 100 ओव्या आपल्या वाचून झालेल्या आहेत, तर त्याच्या पुढच्या आता मी ओव्या वाचते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेणे रचिली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्य लिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन, लावण्य सागरांचे निधान त्रिभुवन सुंदर ललनादे. जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा, सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश, भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणूनी स्कंदी घेतली स्कंदजननी, दिव्यलिंगी हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे, म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेल आता स्नेहभरित. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजतात धाव वेगी. वारी वारी जनयना इंदिरावरा निगमागम वंद्या सुहास्य वक्त्रा, हे नीलपयोग धरगात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैट भनर भन हे मधुकैट भनर भनरक मूर भंजना, हे दशावतारधरा पीतवसना, हे मदनांतक कमान सरंजना, हे जनार्दना जगद्गुरु, हे कोटी मनोजतात श्रीधर, हे असुर मर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्रूरपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळूनी पाहे ईचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळ पूर्ण वृद्धगाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून टाकोनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीण. अनंत ब्रह्मांडे दावून सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेच पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विंशती नेत्राचे चत्वरी पट्ट महिषी पतिव्रता. मयासूर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्रांचे गहन सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगातीण शक्ती तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती प्रेरावी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती करजोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्ध बुद्धींचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लगता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्त्र हाक फोडी गरजोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरे ती वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य पुनः एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी म्हणोनी ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपटे तया लागुनी अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण धावोनिया धरियेला. तोही न उपटे तया लागून मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदि लिंग हे जाणोन करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टदक्षाक्षौहिणी स्नेहाभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा येथे आम्हा तेथुनी जाहले. मिथुलेश्वराच्या यागा कारणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे कथा तेची सांगतो. एक वृक्ष नग्रोध विशाळ त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन हस्तपाद बोटे गेली झडोन. परमकुष्ठित कुलक्षण कैचे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्ण नासिक झडोन किडे पडले भुसभुशीत. अंगीचे चर्म गेले झडोन वस्त्र पडले गळोन. धुळीत लोळे चांडाळीण पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण वरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेज विराजमान प्रभा शशी समान एकाची.
कोणी अग्नितेजे विराजित भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत वाद्ये वाजंती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐक नृपती मग तयाप्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणती तिया चांडाळिणी लागून शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयांसी पुसिले इणे पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर बाहेर घातले इयेसी. मग ही हिंडिता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र. त्याणे इथे स्त्री करुणी सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेणे अपत्ये झाली बहुत ही अत्यंत मद्यमांसी रत. पुष्ट जाहली बहुत घृणित लोचन उघडिना. शूद्र घेऊनी दासीदास गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुधित आठवुनी मांसास शस्त्र घेऊनी चालली. मध्ये माजली नुघडी लोचन हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घालीतसे. ते अट्टहासे ओरडतस गायी हुंबरोनी अनर्थ करीत. इणे कंठ छेदोनी गृहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिणी मग गोवत्स ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिणे शिव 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 उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्ध वत्समांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन. लोकांत उठविले पूर्ण गोवत्स मारिले नेले गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत तो येऊनिया यमदूत. इयेस नेले मारित बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती असी असी पत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारून गोवत्स वध केला इणे केला. मग यमे दिधले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांत कुश्चळ कुलक्षण विष्ठा मूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जाण तव मायबापे गेले मरून. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण. यात्रा चालली घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी बहुत पापिणी मी आहे. हाका फोडित हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चांचपोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पावोनी बैसित शिवविमानी तेधवा. आपुले कर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलूनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमा रंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत बीजांचे रस पिळोन मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेणे रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुण वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावन झाला दशभुज पंचानन. इंद चंद्रांदी पदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावोन शिवरूपी मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेणे इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर विष्ठित मराळ जैसे विराजित.
की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवोनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करोनिया. श्रीमद्धी मातट विलासा ब्रह्मानंदा आदि पुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड तृतीयाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. तिसरा अध्याय समाप्त.